MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव
दाभा येथे पशुचिकित्सा व उपचार शिबिराचे आयोजन. एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला दाभा, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीप्रित्यर्थ रिलायन्स फाउंडेशन, पशुसंवर्धन विभाग बाभुळगाव व उमेद यांच्या संयुक्त विद्यमाने जनावरांची आरोग्य तपासणी व चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गाभण जनावरांची गर्भधारणा तपासणी, दुधाळ जनावरांकरिता स्तनदान रोगाचे निदान व उपचार, जंत निर्मूलन, गोचीड निर्मूलन, विटॅमिनची कमतरता भरून निघण्यासाठी उपचार, तसेच मिनरल मिक्सचर, जंतनाशक गोळ्या, आरोग्य तपासणी, लिव्हर टॉनिक, गोचीड नियंत्रण व औषध वाटप, तसेच जनावरांची आरोग्य तपासणी करून उपचार करण्यात आले. यावेळी प्रमुख मार्गदर्शन व जनावरांची तपासणी उपचार करण्यासाठी प्रामुख्याने डॉक्टर प्रशांत झाडे, पशुधन विकास अधिकारी गट अ, पशुवैद बाभुळगाव, डॉक्टर पियुष झोपे, पशुधन विकास अधिकारी गट अ, पशुवैद पहूर, डॉक्टर सचिन जाधव, पशुधन विकास अधिकारी गट अ, पशुवैद माणिकवाडा, सचिन पाटील, पशुधन पर्यवेक्षक विनीत ढेपे, परिचर रमेश मडावी, परिचर सेवादाता श्री भगवान काठोडे व ईश्वर राऊत, श्री राजीव लोखंडे, उपसरपंच ग्रामपंचायत दाभा, तसेच मुकेश बोबडे, ग्रामपंचायत सदस्य, तसेच सौरेखा लोखंडे, ग्रामपंचायत सदस्य, रमेश लोखंडे, माजी उपसभापती पंचायत समिती बाभुळगाव. तसेच संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन करण्यासाठी उमेद प्रकल्पातील पशुसखी पुष्पाताई पेटकुले व कृषी सखी कविताताई परोपटे यांची उपस्थिती प्रामुख्याने होती. तसेच रिलायन्स फाउंडेशन मार्फत प्रफुल्ल बनसोड सर यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन चांगल्या पद्धतीने करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.